स्वामी केंद्रात गेल्यामुळे आज येताना स्वामी प्रकट दिनासाठी बऱ्याचशाच वस्तू खरेदी केल्या. त्यामधला प्रथमच पहिल्यांदाच माझा हा ब्लॉग असेल की स्वामींसाठी घेतलेल्या वस्तू तुमच्याबरोबर शेअर कराव्या. प्रकट दिनासाठी मी स्वामींसाठी काय काय घेतले बघा. माझ्याकडे स्वामींच्या 4-5 मूर्त्या आहेत. म्हणजे बाहेर हॉलमध्ये एक स्वामी प्रकट दिन वटवृक्षाखाली असणारं आणि आतमध्ये देवघरात वर हस्तमूर्ती आणि अंगठ्याची आपला हाताचा अंगठा असतो एवढीच माझी पंचधातूची मूर्ती आहे. तर त्याच्यासाठी मी नवीन मागच्या वर्षी पण मी आसन घेतलं होतं आणि ह्या वर्षी पण आसन घेतलं आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. हा रुद्राक्ष मी माझ्या मुलासाठी घेतला आहे. आमचं घर वारकरी संप्रदायाचं आहे, त्यामुळे आम्ही मांसाहार वगैरे काही खात नाही, त्यामुळे अशा गोष्टी आपण बांधू शकतो आहे. ज्या घरात मुलं खात नसेल त्यांनी बांधू शकताय रुद्राक्ष. रुद्राक्ष गळ्यात बांधल्यामुळे खूप छान मुलांच्यात संरक्षण कवच होतं, प्रगती होते, अनेक बऱ्याच गोष्टी त्यांच्या बाबतीत घडून येतात, निगेटिव्हिटी राहत नाही मुलांच्यात, वाईट व्यसनाधीनता होत नाही. वाती पण घेतल्या आहेत बघा. आणि ह्या dindori प्रणित मार्गातीलच सगळ्या गोष्टी आहेत. मी कुठेही खरेदी करत नाही, केंद्रातूनच घेते. गोमूत्र हे सगळं आपल्या dindori प्रणित मार्गातील साहित्य आहे. पहा, हे दोन दोन गोमूत्र घेतलेत आणि गोदाजल. बरेच ताई मला विचारतात, ताई तुमचे देव खूप चमकत असतात नवीन असल्यासारखं. हे मी गोदाजल नेहमी वापरते देव धुताना आणि ह्यामुळेच माझे देव नवीन असे दिसतात, चककतात. आणि हे क्रिस्टल दरवर्षी मी प्रकट दिनाला माझ्या मुलांच्या गळ्यात बांधते आणि पहिला पाण्यात सोडून देते. आणि हा आपला तोडगा पाडव्याचा आपण बांधतो ते 3 तोडगे. तर ह्याच्यावरच्या सेवा मी तुम्हाला आधी व्हिडिओ केलेलाच आहे, ते तुम्हाला माहीतच असेल. ते आता उद्या पंचोपचार पूजा करून व्यवस्थित याच्यावरच्या सेवा करून बांधायच्या. आता मी तुम्हाला स्वामींना घेतलेला आसन दाखवते. खूप छान आहे, मला पाहता क्षणी आवडलं. हे मी आपल्या केंद्रातच घेतलेलं आहे आणि dindori प्रणित दिंडोरीतूनच आलेले हे आहे. खूप सुंदर आहे बघा. छोट्या मूर्तीला एक ते ॲक्टिव्ह दिसणार आहे ना. ज्यावेळेस मी तिथे महाराजांना बसवणार तेव्हासुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमार्फत दाखवेन. बघा, हे खूप सुंदर आहे ना, मला तर फार आवडलं. आणि हे माझी बाहेरची मूर्ती आहे मोठी, महाराजांच्या तिथंच मी साहित्य ठेवले. आणि हे अशा प्रकारचे साहित्य पहा घेतलेलं. स्वामी प्रकट दिनासाठी स्वामींची केलेली खरेदी. स्वामींसाठी वस्त्रही मी स्वामी मूर्ती आर्ट म्हणून मागवले, ते उद्या. स्वामींसाठी मी स्वामी मूर्ती आर्ट शीतलताईकडून वस्तू मागवलेली आहेत, त्याही मी तुम्हाला उद्या ओपनिंग करून दाखवेन. त्या वस्तू तुमच्याबरोबर शेअर करेन. तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर निश्चित मला कमेंटद्वारे सांगा, कारण हा पहिलाच व्लॉग आहे माझा अशा वस्तू शेअर करण्याचा. श्री स्वामी समर्थ.